नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भारत सरकारच्या IDBI बँकेमध्ये या ठिकाणी ज्युनियर असिस्टंट मॅनेजर पदांसाठीची भरती निघालेली आहे. तर तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता. एकदम सिंपल सिलेक्शन प्रोसेस आहे, त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, PSU bank आहे, ही एक भारत सरकारची बँक आहे. या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत ज्युनियर असिस्टंट मॅनेजर, ज्यालाच की आपण JAM म्हणतो. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होतात 1 मार्चपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 12 मार्च 2025. फक्त 12 दिवस आहे फॉर्म भरायला, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्या अगोदर आपण बाकीची डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये बँकेचे काही झोन आहेत, साऊथ झोन, वेस्ट झोन. तर आता झोन पाहूया. आपल्या महाराष्ट्रामधील पहिला झोन आहे तो असणार आहे मुंबई. मुंबईमधील मुंबई, ठाणे आणि नाशिक इत्यादी 3 विभाग आहेत त्याच्यामध्ये. तर त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, तुमचं पोस्टिंग वगैरे त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यानंतर नागपूर एक विभाग झोन आहे, ह्या झोनमध्ये अहमदनगर म्हणजे आपलं अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. ओके, त्यानंतर जळगाव, नागपूर, सोलापूर इत्यादी जिल्हे त्या ठिकाणी येतात. त्यानंतर पुणे आहे. पुणे झोनमध्ये जर पाहिलं तर पुणे, सातारा, कोल्हापूर आणि गोवा ह्या यांचा जिल्ह्यांचा समावेश आहे. गोवा हे एक वेगळं राज्य आहे, ते पण पुणे झोनच्या अंडर आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर खाली येऊया. या ठिकाणी जर आपण व्हॅकन्सी पाहिला तर मित्रांनो, व्हॅकन्सी खूप जास्त आहे, साधारणतः 650 जागा आहेत, टेंटेटिव्ह जागा आहेत त्या, यामध्ये वाढ होऊ शकते. जर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करताय तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी एज लिमिटची एक गोष्ट आहे, मिनिमम 20 ते मॅक्झिमम 25 वर्ष असणार आहे. या ठिकाणी अनरिझर्व, SC, ST, EWS, OBC नुसार जागा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ओके, जर कास्टमधून अप्लाय करायचं असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमधले सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. बोर्डची आपण टाईमलाईन पाहूया. या ठिकाणी cut off date for eligible criteria age म्हणजे 1 मार्चपासून बेसिकली चालू होतात फॉर्म. रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहेत, म्हणजे 1 मार्चला चालू होतील आणि 12 मार्चपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशनची साईट ओपन राहील. त्यानंतर जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर टेंटेटिव्ह एक्झाम डेट तुमची होणार आहे एप्रिल 6 एप्रिलला होईल. एका महिन्यातच एक्झाम, एकदम एक इन्स्टंट कार्यक्रम हा, एकदम इन्स्टंट, कळलं का, टाईम लावत नाही लोक. त्यानंतर जर आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिलं तर कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आर्ट, कॉमर्स, सायन्स, इंजिनिअरिंग सगळे सगळे अप्लाय करू शकता. त्यानंतर जर आपण पाहिलं तर तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक आहे. सर्टिफिकेट असेल तर उत्तमच आहे, नसेल तरी चालून जाईल. आणि तुम्हाला रिजनल लँग्वेज येणं आवश्यक आहे. महाराष्ट्रासाठी अप्लाय करताय तर मराठी तुम्हाला येणं आवश्यक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खाली येऊया. या ठिकाणी एज लिमिटचा एक पॉईंट आहे, मॅक्झिमम 25 वर्ष असणार आहे अनरिझर्व उमेदवारांसाठी. ओके, OBC वाल्यांसाठी 3 वर्षाची सूट आणि SC ST वाल्यांसाठी 5 वर्षाची या ठिकाणी एजमध्ये सूट असणार आहे. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर how to apply कसं करायचं आहे तर आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर पेमेंट करायचं आहे, तर पेमेंट किती असणार आहे मित्रांनो? ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी असणार आहे SC ST PWD वाल्यांसाठी 250 रुपये आणि OBC, EWS, अनरिझर्वसाठी या ठिकाणी 1050 रुपये फी असणार आहे. फी थोडीशी जास्त आहे पण अप्लाय करा, बेसिकली केलंच पाहिजे. त्यानंतर खाली येऊया, महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया.
तर मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे? तर selection process will be comparison on the online test follow by the personal interview. म्हणजे ऑनलाईन टेस्ट होईल, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू होईल. Who are qualified the online test, the online test will be objective. म्हणजे ज्यांचं ऑनलाईन टेस्ट क्वालिफाय करायचं त्यांचा इंटरव्ह्यू होईल. आणि ही जी टेस्ट असणार आहे ती ऑब्जेक्टिव्ह असणार आहे, MCQ base तुमचा पेपर होईल. तर जर आपण पेपर पाहिला तर याच्यामध्ये 4 सेक्शन असतील. सेक्शन 1 असणार आहे लॉजिकल रिझनिंग, डेटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन. सेकंड जो पार्ट असणार आहे तो असणार आहे इंग्लिशचा. थर्ड असणार आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि लास्ट असणार आहे general economy banking awareness. Total मित्रांनो मार्क्स असणार आहे 200 क्वेश्चन असतील, 200 मार्क्स या ठिकाणी असतील आणि प्रत्येक म्हणजे सेक्शनसाठी सेपरेट टाईमलाईन आहे, हे लक्षात ठेवायचं. 1/4चं निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, त्यामुळं व्यवस्थित क्वेश्चन सॉल्व्ह करावं लागतील तुम्हाला. ओके, खाली येऊया. खाली नंतर बाकीचे पॉईंट्स पाहूया. तर मित्रांनो जास्त काही इम्पॉर्टंट नाही, एवढं इम्पॉर्टंट होतं आपल्यासाठी ते तुम्हाला मी सांगितले. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि चॅनल तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.